नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. तळमोले येथे आई आयुर्वेदालय-नेचरवेद डायबिटीज केअर सेंटर या फर्मचे उद्घाटन. कराड ढेबेवाडी रोडवरील तळमोले या ठिकाणी आई आयुर्वेदालय-नेचरवेद डायबिटीज केअर सेंटर या फर्मचे उद्घाटन श्रद्धा हॉस्पिटलचे डॉक्टर सुभाष तायगडे, संदीप डाकवे, राम मत्रे, राहुल बडेकर, दीपाली बडेकर तसेच बडेकर परिवार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यामध्ये आयुर्वेदिक औषधे, सौंदर्य प्रसाधने उपलब्ध आहेत. तसेच मधुमेह पूर्वावस्था, मूळव्याध, मुतखडा, गुडघेदुखी, सांधेदुखी, पोटविकार, स्त्रियांचे आजार यावरती आयुर्वेदिक औषधं उपलब्ध आहेत. यामध्ये राष्ट्रपती पारितोषिक विजेते डॉक्टर रवींद्र नांदेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मधुमेहावरती विशेष काम केले जाणार असल्याची माहिती आई आयुर्वेदालयाचे राहुल बडेकर यांनी यावेळी दिली.